महायुतीचं रखडलेलं खातेवाटप दोन दिवसात होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. महत्त्वाच्या खात्यांसाठी शिवसेना राष्ट्रवादीचा आग्रह असल्याचं सुद्धा समोर येतोय. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी गेल्या रविवारी पार पडला. निवडणूक निकालात महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतरही सरकार स्थापन करण्यात उशीर झाला. तिन्ही पक्षाकडील खातेवाटपाचा गुंता न सुटल्यानं पहिला शपथविधी मोठा गाजावाजा करत केला असला तरी यात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री या तिघांनीच शपथ घेतली. त्यानंतरच्या मंत्रिमंडळ विस्ताराला पुन्हा उशीर झाला. कोणत्या पक्षाकडे कोणती खाती राहणार आणि मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लावायची यात विस्तारही लांबला. शेवटी गेल्या रविवारी हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरातील राजभवनवर शपथविधी संपन्न झाला. त्यानंतरही खातेवाटपाचा तिढा सुटला नाही. यावर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे.
निकाल लागल्यावर आणि पूर्ण बहुमत मिळाल्यावर सुद्धा, पूर्ण नाही पाशवी बहुमत, सैतानी बहुमत ईव्हीएमच्या माध्यमातून ओरबडल्यावर सुद्धा एक महिना हे लोक सरकार स्थापन करू शकत नाही, मंत्रिमंडळाचा विस्तार करू शकत नाही, राज्याला सरकार देऊ शकत नाही, गृहमंत्री नाही, आरोग्यमंत्री नाही, शिक्षण मंत्री नाही, हम्म परिवहन मंत्री नाही, रस्त्यावर अपघात होत आहेत. कसलं राज्य आहे? याला काय राज्य म्हणतात का?
मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटपाला उशीर झाला असला तरी सत्ताधारी आमच्यात सर्व काही अलबेल असल्याचं सांगतायत. विस्तारात झालेले नाराजी नाट्य पुन्हा उद्भवू नये यासाठी खातेवाटप करताना सहकारी पक्षांना आणि त्यांच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन खातेवाटप करण्याचे सरकारचं सूत्र आहे.
अधिवेशन आणि खातेवाटप ह्याचा मला असं वाटतं की संबंध जोडता येणार नाही, कारण मी देखील अनेक बिलं मांडलेली आहेत, मी देखील अनेक बिलावरच्या चर्चांना उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळं खातेवाटप नाही म्हणून अधिवेशनातलं कामकाज कुठं थांबलं आहे अशातला भाग नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, माननीय Eknath Shinde साहेबांनी विधान परिषदेमध्ये प्रमुख नेते म्हणून उत्तर दिलेलं आहे, अजितदादांनी देखील प्रश्नाला उत्तर दिलेली आहेत. त्याच्यामुळे कुठं कामकाज थांबलंय किंवा त्याचा परिणाम कुठं विकास कामावर झाला आहे अशातला अजिबात भाग नाही.
खातेवाटपाविनाच विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचे नागपुरात सूप वाजले. एक आठवड्याच्या या कामकाजात सभागृहात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या व्यतिरिक्त एकाही मंत्र्याला मंत्री म्हणून चर्चेत सहभागी होता आलं नाही. अधिवेशन संपल्यावर सरकारच्या वतीनं झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज किंवा उद्या खातेवाटप होणार असल्याचं स्पष्ट केलंय.
खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.